नगरसेवक नगरसेवक दोन्ही पक्षांच्या यांना जरा उज्ज्वल भविष्य दिसतं.
तर गुन्हेगारीवर बोलतोय, कोयता गँगवर बोलतोय, कोथरूड गुन्हेगारी मुक्त करा बोलतोय.
कसब्याची निवडणूक तुम्ही जिंकले होते तर अजितदादा म्हणाले होते की धंगेकरांना माहिती आहे मी त्यांना मदत केलेली आहे आतून.
खालून पाहिजे का वरून पाहिजे हा तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि शेवटी भारतीय जनता पार्टीचं म्हणणं होतं की खालून पाहिजे. ही मेट्रोचं भूमिपूजन 8 वर्षापूर्वी झाले. आज आमची मेट्रो फॅशनमध्ये जाते, जे पंतप्रधान फॅशनवर उद्घाटन करतात. तर मागचं काय केलं ते सांगा आणि मग पुणेकर ठरवतील पुढचं काय करणार.
अनेक लोक आज ड्रग्ज घेताना आपल्याला पाहायला मिळतं. कोण जबाबदार याला?
बघा, ह्याच्यावर मी आंदोलन केलं.
तर काँग्रेसच्या अपेक्षा तुमच्याकडून निश्चितपणे वाढल्या.
आता ही महासत्ता डब घ्यायला आली. आदर्श घोटाळा असेल, आमच्या आजी दादांना 70,000 कोटीपेक्षा जास्त पाहिजे.
तुमच्या पोस्टरवरती राहुल गांधीचा चेहरा दिसत नाही असं साधारणतः दिसतं पुण्यात. नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Maharashtra तच नव्हे तर देशात सुद्धा pune loksabha मतदारसंघ अत्यंत महत्वाचा मानला जातो. या मतदारसंघाला वेगळी ओळख आहे, ऐतिहासिक परंपरा आहे. काँग्रेसकडून कसब्याचे उमेदवार जे विधानसभेच्या पोटनिवडणुकीत जायंट किलर म्हणून पुढे आले होते आणि ही पोटनिवडणूक रवींद्र धंगेकरांनी जिंकली, जिंकलीच नाही तर वेगवेगळ्या मुद्द्यावर त्यांनी आक्रमक भूमिका ते मांडत राहिले. त्यातला एक सर्वात महत्वाचा मुद्दा जो गाजला तो म्हणजे पुण्यामध्ये अंमली पदार्थाचा मोठ्या प्रमाणात साठा मिळाला आणि त्याचा जो किंगपिन होता पाटील, त्याच्या विरोधात कारवाई कर, ससूनमध्ये जी काही बेजबाबदारीनं डॉक्टर्स वागले तिथले कर्मचारी, त्यांच्या विरोधात कारवाई करून या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश करावा अशी आग्रही मागणी करत त्यांनी आंदोलन केलं आणि त्यामुळे त्यांचं नाव हे Maharashtra त ओळखलं जाऊ लागलं, अशी त्यांना ओळख मिळाली. म्हणजे दोन वेळी, एक तर कसबा मतदारसंघात ते जिंकले म्हणून जो भाजपचा मतदारसंघ होता नव्हे बालेकिल्ला, आणि त्यानंतर अंमली पदार्थाच्या प्रकरणामध्ये त्यांच्या नावाची चर्चा झाली. आता याच नावाला काँग्रेसनं प्राधान्य देत लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. लोकसभेची उमेदवारी यापूर्वी सुद्धा काँग्रेसच्या अत्यंत मोठ्या नेत्यांना दिली, पण आता मात्र दोन महत्वाचे चेहरे आले. एक तर मुरलीधर मोहोळ जे भाजपचे नगरसेवक पुणे महानगरपालिकेचे आणि आता त्यांना लोकसभेची उमेदवारी, आणि ravindra dhangekar आता जरी आमदार असले तरी सुद्धा त्यांनी नगरसेवक पद भूषवलंय आणि कसब्याच्या मतदारसंघामध्ये त्यांनी हेमंत रासने यांना पराभूत केलं, ते सुद्धा नगरसेवकच होते. हे नगरसेवक नगरसेवक दोन्ही पक्षांच्या यांना जरा उज्ज्वल भविष्य दिसतं पुण्याच्या राजकारणामध्ये. ही चांगली संधी आहे.
बघा, आपण बघितलं तर पुणे शहरामध्ये काँग्रेसचे भारतीय जनता पार्टीचे 100 नगरसेवक निवडून आले, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला 3च नगरसेवक दिसतील. महापौर Mohol, standing committee chairman Mohol, Rasane चार वेळेला चेअरमन, सभागृह नेते गणेश बेडकर, म्हणजे ही 3 लोकच भारतीय जनता पार्टीमध्ये सक्षम दिसतात आणि बाकीचे लोक असक्षम दिसतात, असं चित्र भारतीय जनता पार्टीमध्ये आज दिसतं. चेअरमन झाले, महापौर झाले, लोकसभा झाली, रासने चेअरमन झाले, विधानसभेला आले, बेडकर नगरसेवक झाले, स्वीकृत सभागृह नेते झाले, म्हणजे 3-4 लोकांच्या कडेला फिरणारी भारतीय जनता पार्टीची हे पदाधिकारी आहेत. आणि मग 97 लोक काय काम करतात, तर 97 लोक कुचकामी आहेत का? पण ते बी चांगले आहेत. पण भारतीय जनता पार्टीने त्यांना संधी दिलेली नाही आणि काँग्रेस पक्षाने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली आणि संधीचा आणि नुसती संधी नाही तर ताकदीने माझ्या पाठीशी उभे राहिले. मला विजय करण्यामध्ये म्हणजे इंडिया फ्रंटची शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, इतर पक्ष असेल, ताकदीने माझ्या मागे उभं राहून मला लोकसभेत पाठवलं. आज देशामध्ये आपण परिस्थिती बघितली तर भारतीय जनता पार्टीचं वारं चालू असताना सुद्धा मला या पुणेकरांनी विधानसभेत पाठवलं आणि विधानसभेत पाठवल्यानंतर मी सातत्यानं एका प्रश्न बोललो नाही, एका विधानसभेत बोललो नाही, तर मी सातत्यानं पुण्याचा प्रश्न असेल, Maharashtra चा असेल, देशाचा असेल. आज अंमली पदार्थाचा विषय देशाचा प्रश्न भेडसावतोय आणि मी सातत्यानं तो प्रश्न वर्षभर मांडतो. त्यानंतर गुन्हेगारीवर बोलतोय, कोयता गँगवर बोलतोय, कोथरूड गुन्हेगारी मुक्त करा बोलतोय. ह्याच्यामध्ये हे 100 नगरसेवक, आमदार, खासदार वर्षभर बोलताना कधी आपण बघितलं आणि हे बघत असताना पुण्याची जबाबदारी एक कार्यकर्ता म्हणून, पुणेकर म्हणून, पुणेकरांचा उमेदवार म्हणून मी सातत्यानं मांडण्याचा प्रयत्न केला. आणि ह्याच्या सर्व मध्ये खरं तर मी काँग्रेस पक्षाचे ह्याच्यासाठी आभार मानेन, तर काँग्रेस पक्षाने ज्यावेळेला सर्वे केला आणि सर्वेमध्ये आमच्या पक्षाचे 20 लोक उमेदवारी मागत होते, त्यातनं पुणेकरांकडनं कौल मागवला आणि पुणेकरांनी कौल दिला की रवी धंगेकरांना उमेदवारी द्या, आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू. आणि तो कौल काँग्रेस पक्षाने पुणेकरांवर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली. आणि मग काँग्रेस पक्षांचं म्हणणं असं आहे की पुणेकरांचा उमेदवार आहे, आता पुणेकरांनी याच्यासाठी शिफारस केली आणि हा निवडून येईल.
मग मुरलीधर मोहोळ कुठल्या मतदारसंघात लढतात? ते पुण्यात लढतायत, तेही पुणेकरांचे उमेदवार आहेत.
बघा, मी परत एकदा सांगतो, भारतीय जनता पार्टीला मोहोळला का उमेदवारी दिली तर मी सांगितलं का दिली, ह्या तिघांच्या बाजूने सगळं पक्ष फिरतोय आणि मला पुणेकरांचा कौल घेऊन उमेदवार दिली. त्यांनी पुणेकरांचा विचार नाही केला, त्यांनी पुणेकरांना गृहीत धरून उमेदवार दिला.
पुणेकरांना गृहीत धरून उमेदवार दिला, मला पुणेकरांनी माझी शिफारस केली, फरक हा आहे. आणि पुणेकरांना कोणी गृहीत धरलं तर विधानसभेला बघितलं होतं, मतदारांना गृहीत धरून चालत नाही. त्यांचं असं म्हणणं की पुणे आमचा भाजपचा बालेकिल्ला आहे, तर हा जनतेचा बालेकिल्ला आहे, नागरिकांचा बालेकिल्ला आणि लोकशाहीमध्ये कोणाचे बालेकिल्ले नसतात. बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि संविधान लोकशाही आपली अशी की एखादा पक्ष जर चांगला वागत नसेल तर त्याला बदलण्याची ताकद या लोकशाहीमध्ये, आणि म्हणून लोकशाहीचा उमेदवार आणि हुकुमशाहीचा उमेदवार यामध्ये फरक आहे. त्यामुळे मी पुणेकरांचा उमेदवार ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे लक्षात घ्या.
मला एक आठवतं की कसब्याची निवडणूक तुम्ही जिंकले होते तर अजितदादा म्हणाले होते की धंगेकरांना माहिती आहे मी त्यांना मदत केलेली आतून, पण आज ते महायुतीमध्ये.
बघा, त्यांनी मदत केली, शरद पवार साहेब त्या पक्षाचे प्रमुख होते आणि अजितदादांनी मदत केली तर तो आमचा महाआघाडीचा धर्म होता, त्या धर्मामध्ये त्यांनी मदत केली, ही वस्तुस्थिती खरी आहे, अशी आम्ही काही नाकारत नाही. पण आज पवार साहेब आमच्याबरोबर आहेत, पवार साहेबांनी हा पक्ष उभा केलेला आहे आणि विचाराचा मतदार हा पवार साहेबांबरोबर राहील. कारण आज लोकशाहीमध्ये राष्ट्रवादी पक्षाला शाहू फुले आंबेडकर विचाराची धार आहे, तसंच शिवसेनेचा मतदार वेगळा, ती उद्धव साहेबांबरोबर राहिलेली. आणि ज्या लोकांना आज भारतीय जनता पार्टीमध्ये समाविष्ट करून घेतलं तर आपण बघितलं राजकारण जवळून की दादांना किती त्रास दिला, दादांना काय काय पद्धतीनं त्यांना तिकडे न्यावं लागलं, काय काय त्यांच्याबद्दल त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले, अनेक राष्ट्रवादीच्या लोकांना जेलच्या दारामध्ये नेलं. म्हणजे हे नेत असताना त्यांना सुखासुखी लाल कार्पेट टाकून नेलं नाही, दमबाजी देऊन त्यांना नेलेलं आहे. आणि शिवसेनेत तसंच आहे. म्हणजे मतदार हा जरी नेता आमचा त्यांनी हुकुमशाही करून नेला असेल तर मतदार नेऊ शकत नाही, आणि मतदार हा इंटॅक्ट पवार साहेबांबरोबर राहिलेला आहे आणि उद्धव साहेबांबरोबर राहिलेला आहे.
मला एक सांगा की लोकसभा मतदारसंघ अत्यंत खूप मोठा आहे आणि या मतदारसंघामधल्या काही बेसिक समस्या आहेत. वाहतूक कोंडी आहे, रोजगाराचा मुद्दा आहे, जरी पुण्यात अनेक लोक रोजगारासाठी येत असले तरी प्रदूषणाचा विळखा आहे, 23 गावं महानगरपालिकेमध्ये आले, तो जरी महानगरपालिकेशी संबंधित विषय असला तरी सुद्धा तो विषय हा लोकप्रतिनिधी या नात्यानं तुम्हाला सर्वांना घेऊन सामोपचारानं सोडवावा लागणार आहे. लोकसभेत तुम्ही कसबा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताच, पण तुम्हाला आता लोकसभेची उमेदवारी दिली, तुम्हाला त्याचं संसदेत प्रतिनिधित्व करायचं आहे. जिल्हा अत्यंत मोठा आहे, देशात सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जात आहे, व्यापक ओळख आहे. असं सगळं असताना तुमच्या मनामध्ये या मतदारसंघाच्या संदर्भात एक विजन असेल, दृष्टिकोन असेल की या 5 गोष्टी आहेत ज्या मला सोडवायच्या आहेत.
बघा, आपण म्हणलो तर ट्रॉफिकचा मुद्दा प्रचंड पुणेकरांना त्रास झाला आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मेट्रोचं भूमिपूजन हे देशामध्ये पहिली मेट्रो काँग्रेस पक्षाने पळवली.
त्याचं DPR आणलं नाही इथे दिल्लीमध्ये शीला दीक्षित असताना.
हा तो दिल्लीमध्ये, हा, आणि पहिली देशामध्ये मेट्रो आणण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलं. त्यानंतर त्याचा काँग्रेस पक्षाने DPR Pune शहराचा केला. पुणे शहराचा DPR करत असताना तत्कालीन भारतीय जनता पार्टीचे खासदार अनिल शिरोळे होते, हे त्यावेळेला नगरसेवक होते. भाजप अत्यंत विरोधामध्ये त्या DPRला विरोध करत होती, खालून पाहिजे का वरून पाहिजे, हा तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि शेवटी भारतीय जनता पार्टीचं म्हणणं होतं की खालून पाहिजे, पण मग त्यांची सत्ता आल्यावर ती मेट्रो वरून आली, खालनं आलीच नाही. आणि त्या गोळामध्ये यांनी प्रचंड प्रमाणे विरोध करून ती कशी तरी त्यांच्या काळामध्ये रस्ते आणण्याचा प्रयत्न केला. पण ही मेट्रोचं भूमिपूजन 8 वर्षापूर्वी झालेलं आहे आणि त्यानंतर नागपूरचं भूमिपूजन झालं, नागपूरची मेट्रो पळायला बी लागली. आज आमची मेट्रो स्टेशनमध्ये जायला आणि आमचे पंतप्रधान स्टेशनवर उद्घाटन करतात, हा फरक आहे. आणि म्हणून त्याला कनेक्टेड असलेले रिंग रोड असेल, पुण्यात त्याला वाहतुकीचं जाळं, मेट्रोपर्यंत लोक गेले पाहिजे, त्याची वाहतूक व्यवस्था सक्षम झाली पाहिजे, अंडरग्राऊंड कुठले रस्ते गेले पाहिजे, जो काय कनेक्टेड एरिया आहे, कनेक्टेड आहे मेट्रोला, तर त्याचं काम झालंच आहे. मग हे महापौर होते, 100 नगरसेवक होते, बहुमत होतं, केंद्रात सत्ता होती, ह्यांच्या हात कुणी धरलेले नाही, त्यांना काम करायची संधी होती. मग त्यांनी आता हे येऊन नाही सांगितलं पाहिजे की आम्ही 5 वर्षात हे करू, तुमची मागच्या 5 वर्षात काय केलं हे सांगा ना, पुढच्या 5 वर्षात काय करणार हे नका सांगू. 5 वर्ष तुम्हाला संधी ऑलरेडी दिलीच आहे, महापौर दिले, चेअरमन केले, स्टँडिंग कमिटी, एवढं मोठं बजेट दिले, सगळ्या गोष्टी दिल्यात, मग तुम्ही काय केलं, हा महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून मी म्हणतो की आता तुम्ही ते आश्वासन देऊ नका, मागचं काय केलं ते सांगा आणि मग पुणेकर ठरवतील पुढचं काय करणार, कोणाला द्यायचं. जर तुमची एवढी सक्षम यंत्रणा होती, केंद्र, राज्य आणि शहर तुमच्या ताब्यात होतं, तर मग ह्या गोष्टी इतके दिवस थांबल्याच नव्हत्या पाहिजे. आणि आता ते जाहीरनामा घेऊन येतो मेट्रो मेट्रो, तर त्याची काय तिथे काम केलेलं नाही त्यांनी.
मुरलीधर मोहोळ माझ्याशी बोलताना असं म्हणाले होते की काँग्रेसच्या काळात DPR आला तर मग भूमिपूजन मोदींनी केलं, उद्घाटन सुद्धा मोदींनी केलं, त्या काळात काँग्रेसनी मेट्रोसाठी का प्रयत्न केले
मेट्रो देशात कोणी आणली? काँग्रेसने नाही, नाही, देशामध्ये आणि त्याचा DPR येतात, DPRला कोणी विरोध केला तर ह्यांनीच केला.
नाही? इथे पुण्याचा मुद्दा आहे.
मग एखादी गोष्ट जर एखाद्या शहरामध्ये पाहिजे असेल, एका महानगरपालिकेच्या हद्दीत असेल तर तो बहुमत लागतो आणि त्या काळामध्ये बहुमताची गडबड होती, त्यामुळे तो DPR करता करता त्यांनी त्याच्यामध्ये वेळ घालवला. आणि मग त्यांनी अंडरग्राऊंड त्यांची मागणी होती ना, मागणी आमची नव्हती, मग अंडरग्राऊंड का नाही केली?
का नाही केली?
ते त्यांनाच विचारलं पाहिजे ना, मला विचारून का होतं? ते त्यांना विचारलं पाहिजे. मग वर्ण झाले, मग वर्ण आले तर मग तुम्ही मग विरोध का केला? मग विरोध केला असेल तर मग विरोध तुम्ही स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी केला का? जर एखादं विजन दे शहरासाठी असेल तर मग तिथं विरोधाला विरोध केला पाहिजे. पण जर शहराचं भलं होत असेल तर तिथं विरोध करायला नव्हताच पाहिजे. हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि मग तुम्ही विरोध करून शेवटी जो विरोध केला ते तर मग तुम्हाला जे पाहिजे होतं ते बी नाही केलं तुम्ही. म्हणजे जी काँग्रेस म्हणत होती तेच शेवटी आपल्याला तुम्ही केली, ती बी फास्ट केली नाही. त्याच्यात बी अजून अडथळे आहेत. अजून त्यामध्ये लोक बसत नाही. मेट्रो नुसती एक स्टेशन ते दोन स्टेशन पडते, ती कुठं पोहोचली अजून?
आणि जी कनेक्टिव्हिटी आहे पिंपरी चिंचवड पासून,
लोक बसायला तयार नाहीत ना आज. त्याला जाणारे सगळी यंत्रणा जी आहेत, अंडरग्राऊंड यंत्रणा जी आहेत किंवा त्याच्यामध्ये मग त्यामध्ये लोक तिथपर्यंत पोहोचतील असं त्यांची नियोजनच नाही, फसलेलं नियोजन आहे. आणि ते आम्हालाच करावं लागणार आहे आता, कारण शेवटी लोक त्यांना त्रासलेले 10 वर्ष त्यांनी काहीच केलेलं नाही.
अंमली पदार्थाचा मुद्दा खूप गाजला आणि पुण्याला विळखा बसला त्याचा अंमली पदार्थाचा. अनेक महाविद्यालयांतून येणारे सगळे कर्मचारी, बाहेरून IT कंपनीमध्ये काम करणारे अनेक लोक आज ड्रग्ज घेताना आपल्याला पाहायला मिळतं. कोण जबाबदार याला? का इतका ड्रग्जचा विळखा वाढला? इतके पॉकेट्स ड्रग्जचे का तयार झाले? बाहेरून इतका माल कसा येतो? MIDC मध्ये कसं तयार होतं ड्रग्जचे कारखाने?
बघा ह्याच्यावर मी आंदोलन केलं.
त्यावर ते म्हणालेत मला, ते म्हणाले की गृहमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कारवाई केली, चिंतेचा जरी मुद्दा असला तरी कारवाईमध्ये त्यांनी कुठे कसूर केलेली नाही.
एक ह्याच्यामध्ये अंमली पदार्थ आज विक्री होती का? तर होती. आजही अंमली पदार्थ पुण्यात प्रचंड साठा आज पुण्यामध्ये आहे, प्रचंड साठा आज पुण्यामध्ये आहे. हा असताना मग तुम्हाला आता अंमली पदार्थ मुक्त झाले का पुन्हा? तर अजिबात नाही. आज कॉलेज असेल, शाळा असेल, झोपडपट्ट्या असेल, हे प्रचंड प्रमाणामध्ये अंमली पदार्थ विकणाऱ्या टोळ्या आजही कार्यरत आहेत. अंमली पदार्थ काय भाजपची लोक वाढतात का काँग्रेसची लोक वाढतात? तर आमची तरुण वाढतात, पुणेकर वाढतात. आमचा विषय हा पक्षाचा राहिला नाही, आमचा विषय आमच्या तरुणांचा विषय आहे. आणि जर राज्यकर्ते ह्याच्याकडे दुर्लक्ष करत असतील आणि मग आम्ही ओरडल्यानंतर, आम्ही आंदोलन केल्यानंतर मग कसे साठे सापडले? हा एक महत्वाचा मुद्दा आहे. मी आंदोलन करायला लागलो, मी ओरडायला लागलो, मी विधानसभेत बोलायला लागलो Maharashtra चे, त्यानंतर तुम्हाला संभाजीनगरमध्ये सापडला, नाशिकला सापडला, सोलापूरला सापडला, कोल्हापूरला सापडला, दौंडला सापडला, मग ह्याच्या मागं का नाही सापडले? हा महत्वाचा मुद्दा. ज्यावेळेला पुणेकर बोलायला लागले, आम्ही कार्यकर्ते बोलायला लागलो आणि आज अंमली पदार्थ सर्वसामान्य कुटुंबाच्या उंबऱ्यावर येऊन थांबलेला आहे. म्हणजे ह्याची सर्वस्वी जबाबदारी गृह खात्याची, पण एका समाजात एका पक्षाचा नाही, एका कोणाचा नाही, आमच्या तरुणांचा प्रश्न. ह्याच्यासाठी आम्ही हातात हात घालून काम केलं पाहिजे. आम्ही भारतीय जनता पार्टी असेल, कुणी असेल, तर आमच्याकडे अंमली पदार्थ मुक्त झाला पाहिजे. पण एवढी मोठी यंत्रणा ह्याच्यामध्ये असताना मग गृह खात्याचे डोळे झाक काय? ललित पाटील मग वर्षानुवर्ष ससूनमध्ये येऊन अंमली पदार्थ विकतो, ही कोणाची जबाबदारी? त्या ठिकाणी बंदोबस्तला अधिकारी आहे, मग अधिकारी त्याला एवढी फॅसिलिटी देतात हॉटेलमध्ये राहण्याची, जेलमध्ये असताना पोलिसांच्या ह्याच्यामध्ये तो शौचालयांमध्ये फिरत होता. म्हणजे ही जबाबदारी कोणाची? ही पोलीस खात्याचीच. आणि हे ह्याचं पोलीस खातं आणि गृह खातं ह्याच्यामध्ये लागलेली कीड ही जर संपवायची असेल तर प्रामुख्यानं गृह खात्याचा यंत्रणा ही सुधारली पाहिजे. ही सातत्यानं बोलतोय. या दोन गोष्टी. आज तुम्ही पाण्याचा प्रश्न बोललाय, पाण्याच्या प्रश्नामध्ये 24/7ची सगळ्या टेंडर प्रक्रिया, बाकीच्या सगळ्या परवानग्या या भारतीय जनता पार्टीने आणल्या. 24/7चं पाणी अजून मिळलं कुठं पुणेकर? म्हणजे टाक्या झाल्या नाहीत, पाणी मिळलं नाही, आज वर्षानुवर्ष टेंडर प्रक्रियेत आम्ही अडकलोय आणि टेंडर प्रक्रिया अडकलो, मग केलं का नाही? आज 5 वर्ष ते 2 वर्ष 7 वर्ष आणि त्याच्या मागं म्हणजे 8-9 वर्ष हे तुमचं 24/7 का होत नाही? ही जबाबदारी कोणाची? तर ही जबाबदारी भारतीय जनता पार्टी. आणि भारतीय जनता पार्टीने हे उत्तर दिलं पाहिजे. मागच्या वेळेला 10 वर्षामध्ये आज पुणे शहराच्या डोक्यावर 8 TMC पाण्याचा साठा आणि त्याच्यामध्ये धरणातलं पाणी काही शेतीला द्यायचं आणि काही पाणी प्यायला द्यायचं. आज पुणे शहरामध्ये 70 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या पुणे शहराची झाली आणि 25-30 लाख लोक रोज पुण्यात येतात, व्यवसायाला येतात, धंद्याला येतात, बाकीचे कारखाने, म्हणजे इतकं प्रचंड पायाभूत सुविधेवर ताण आहे. तर मग आज नदी सुधार योजना असेल, पर्यावरण असेल, टेकड्या फोडणं असेल, बालभारतीचा रोड असेल, फक्त विकासाच्या नावाखाली भकास करण्याचं काम पुणेकरांनी भकास पुणे केलं. आज पाणी देवेंद्र फडणवीस गेली 10 वर्ष, 10 वर्षापासून नेहमी बोलतात की मी टाटाचं पाणी पुण्याला आणि शेतीला आणेन. एक थेंब सुद्धा पाणी आणलंय का? तर अजिबात आणलं नाही. म्हणजे दरवेळेला निवडणूक आली की फसव्या घोषणा करायच्या, पुणेकरांना फसवायचं, पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना फसवायचं आणि मतं घ्यायची आणि आपली मताचा टक्का वाढवायचं काम केलं. पण आज मतदार तयारीतला आहे, हुशार आहे, सुज्ञ आहे. आता त्याचा बदला तो किती वेळा फसवणार, त्याचा बदला या निवडणुकीत घेतल्याशिवाय राहणार नाही.
महाविकास आघाडीचं चित्र साधारणतः Maharashtra त तुम्हाला कसं वाटतं? कारण मी पाहिलं की कसब्याची निवडणूक तुम्ही जिंकल्यानंतर एक असा बोलणारा, पक्षाची भूमिका मांडणारा, पक्षाबद्दल चिंता करणारा असा संघटित एक असा आवाज म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. खूप वेगवेगळ्या मुद्द्यावर तुम्ही आपली भूमिका मांडली विधानसभेत, आंदोलनात, त्यामुळे काँग्रेसच्या अपेक्षा तुमच्याकडून निश्चितपणे वाढल्या आणि तुम्ही सातत्यानं काँग्रेसच्या भूमिकेवर बोलत राहता. महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोन पक्षांच्या बाजूने आपल्याला सहानुभूतीचं वातावरण साधारणतः पाहायला मिळत आहे. काँग्रेस संघटनात्मक पातळीवर कुठे काही कमी पडते आहे किंवा एकवाक्यता दिसत नाही किंवा अशोक चव्हाणांसारखे नेते हे भाजपमध्ये निघून गेले, याने काही फरक पडू शकतो निवडणुकीत?
बघा, तुम्हाला सांगू का, एखादी कंपनी जर चांगली चालत असेल, तर तिथं पार्टनर किंवा भागीदार घेत नाही. आता ही महासत्ता डब घायला आलेली आणि याच्यामुळे त्यांनी आरोप केलेले, आदर्श घोटाळा असेल, आमच्या आजीदादांना 70,000 कोटीपेक्षा जास्त भ्रष्टाचार, मोदी बोलले, ते काय मी नाही बोलले, सगळ्यांसमोर. आदल्या दिवशी 70,000 कोटीचा घोटाळा, त्यांच्या चौकशा करणार आणि त्या लोकांना फार जेलच्या दारात नेणार, मग जामीन करणार आणि शेवटी आपल्या पक्षामध्ये रेड कार्पेट टाकून त्यांना पक्षाचं मंत्रिपद देणार. हे कितपत योग्य आहे? आणि म्हणून हे महासत्ता बिनसत्ता काय राहिलेली नाही. अशोक चव्हाणांना का नेलं, कशासाठी नेलं, हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे. आज तुरुंगाच्या दारापर्यंत न्यायचं, दाखवायचं, इकडे येणार तर जेलला, म्हणजे वॉशिंग मशीन आमच्याकडे आले की तुम्ही शुद्ध, म्हणजे भ्रष्टाचारी लोकांची संख्या तिथं जास्त झाली. भारतीय जनता पार्टी म्हणते, मी नाही म्हणत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये आज ज्या पद्धतीने सगळे त्यांनी म्हणलेले भ्रष्टाचारी लोक घेतले, आम्ही म्हणत नाही, त्यांनी म्हणलेत. मग आता भ्रष्टाचारी लोक जर त्यांच्याकडे असतील तर मग मतदार हा का भ्रष्टाचारी लोकांच्या बरोबर जाईल का, हा चिंतेची बाब.
महाविकास आघाडीचं चित्र कसं असेल Maharashtra मध्ये?
आज Maharashtra
5 जी मतदान झालं विदर्भामध्ये 5 जागांवरती आणि इतर आता 5 जागांवरती मतदान 26 एप्रिलला होऊ घातलेलं आहे.
आज देशामध्ये वारं बदलत आहे. आज बघितलं आपण, सर्वे बघितलं असेल, वेगवेगळ्या संस्था करतात. आज मोदींच्या चेहऱ्यावर जी मी एक थोडकं उदाहरण सांगतो. मी कोथरूडला गेलो होतो आणि माझे कुलकर्णी नावाचे मित्र भेटले, ते पुढे इकडं जाते तिकडे, तर मला म्हणले तू इकडं कशाला आला? तर मी म्हणलं माझे मित्र तिथं त्यांना भेटा. अरे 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 म्हणला बरं झालं भेटला. मग त्यांच्या पत्नी आल्या, तिला बोला रवी आला म्हणून. आणि एक सूचक वाक्य सांगितलं की आज शिंदे गटाचे उमेदवार का बदलतात रे रवी? म्हणलं आता तुम्ही जास्त अभ्यास करता, मी आता रोज फिरतोय प्रचार. तर ते म्हणले जर शिंदे गटाचे उमेदवार बदलतात तर मग इतक्या दिवस सगळे म्हणते मोदींच्या चेहऱ्यावर हे निवडून आले. मग आता मोदींचा चेहरा फिक्का झालाय का उमेदवारांचा चेहरा फिक्का झाला? आता म्हणलो का कुलकर्णी तुम्हीच बघा, आता यातलं मला जास्त कळत नाही, तुम्ही मला मत द्या एवढंच माझं म्हणणं आहे. नाही म्हणला मोदींचा चेहरा फिक्का झालेला दिसतो. म्हणजे हे लोकांची प्रतिक्रिया, ही माझी प्रतिक्रिया नाही. जर त्यांचा चेहरा एवढा स्ट्रॉंग असता तर शिंदे गटाचे उमेदवार बदलत नसते.
तुमच्या पोस्टरवरती राहुल गांधींचा चेहरा दिसत नाही असं साधारणतः दिसतं पुण्यात, काही खास कारण?
नाही ना, आता हे काय आहे, हे भारतीय जनता पार्टीचे लोक शोधतात मला दुर्बीणमधनं काय काय सापडतं. तर माझे पत्रक राहुल गांधी साहेबांचे, माझे अहवाल मला राहुल गांधींचे, माझी संपूर्ण प्रचार यंत्रणा राहुल गांधींच्या फोटोशिवाय होत नाही. कारण ते ते ह्या काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आज देशामध्ये खेड्यापाड्यात, वस्तीवर, शहरामध्ये फिरून काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणं लोकांपर्यंत पोहोचण्याचे हजारो किलोमीटर त्यांनी प्रवास केलाय. देशामध्ये एक उंचीचं वातावरण त्यांनी तयार केले काँग्रेस पक्षाच्या, आणि सर्वसामान्यांना काय पाहिजे हे सगळं जवळून बघितलंय. म्हणून काँग्रेसचा जाहीरनामा अत्यंत चांगला आहे. 5 न्याय हे देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. विद्यार्थ्यांसाठी नोकरी दिली, शिक्षण झालं की लगेच नोकरी, नोकरी नाही मिळाली तर त्यांना 1 लाख रुपयापर्यंत अनुदान देणार, महिलांना 1 लाख रुपये अनुदान देणार, गॅसच्या किमती कमी करणार, शेतकऱ्यांना कर्ज माफ करणार, विद्यार्थ्यांचं शालेय शिक्षण कर्ज माफ करणार. मग अशा ज्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी समाजापर्यंत, ह्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या न्याय त्यांनी बघितलं आणि त्या द्यायचा प्रयत्न ते जाहीरनाम्यात केला. आणि एकदा सत्ता आली तर 100% आज कर्नाटकमध्ये जो पॅटर्न राबवला त्याच्यामध्ये ज्या ज्या त्यांनी वचनं दिली ती पूर्ण केली, तेलंगणाला दिली ती पूर्ण केली, आज देशामध्ये बी पूर्ण करतील हा विश्वास माझ्यासारखा कार्यकर्ता ठेवणार आहे, जनता ठेवणार आहे. कारण ह्यांनी ज्या 15 लाखाची गॅरंटी दिली त्यानंतर 2 वर्षांनी अमित शहा म्हणजे आज जुमला आहे, म्हणजे जनतेला फसवलं. काळं धन कुठं गेलं तर सापडत नाही. आज इलेक्ट्रिक बॉन्ड आपण बघितलं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जे गोमांस विकणारे, काय गोमांस विकणाऱ्या लोकांचे पैसे सुद्धा त्यांनी निवडणूक फंड घेतला, पक्षाला फंड घेतला. आणि गोमांस विक्रेतेवाले आज तुम्हाला ते पैसे तुमच्या प्रचाराला आज दिसणार आहेत. म्हणजे ह्यांचं हिंदुत्व खोट आहे. गोमांसचे पैसे तर तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. बीफ कंपनीचे पैसे घेऊन जर तुम्ही प्रचार करत असेल तर मग तुम्हाला गायीवर बोलायचा अधिकारच राहिला नाही. मग आम्ही खरे हिंदुत्व, प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व, आमच्या आईवडिलांनी ठरवलेलं हिंदुत्व, आमची संस्कृतीचं हिंदुत्व, सर्व समाजक सर्व जाती धर्माचा सुखी आणि समाधानी राहू दे हे आमचं हिंदुत्व शिकवतो, आमचा परमेश्वर ते शिकवतो. आमच्या कुठल्याही ग्रंथामध्ये समोरच्या माणसाचा दोष केलेला नाही. आमचं हिंदुत्व संत तुकाराम महाराजांचं, आमचं हिंदुत्व संत ज्ञानेश्वरांचं, आमच्या कुठल्या संतांनी समोरच्याचा दोष केला नाही, ते आमचं हिंदुत्व.
खूप धन्यवाद रवींद्र धंगेकरजी, तुम्ही मॅक्स महाराष्ट्राला भरपूर वेळ दिला, प्रश्नांची उत्तर दिली. धन्यवाद.